जय हरी माऊली, कसे सगळेजण मजेत का? तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि ही आहे आपली कोरपड शेती. तर बघा आता थोडं ऊन पडायला लागले तर लाल लाल झाली तर शिक. आणि इकडं तर बघा चिंचीला काय चिंच आल्या, चिंचीला चिंच आल्या म्हणल्यावर तोंडाला पाणी येणारच ना हो. तर त्या पण चिंचा खूप चिंचा येले आणि चिंची झाड बघितलं का असं खावं वाटतं. आणि आता मी रस्त्याने चालले आणि हे रस्त्याने गबळ बघा, असं कोरपडीतलं गबळ कापून आम्ही इथं मध्ये आणून टाकलंय रस्त्यामध्ये. आम्ही थोडासा मालवायला रस्ता ठेवलेला आहे. आणि इकडं आपल्या शेतात कोण आलं हे बघायचं आहे. तर बघा आपला सगळा जेवढा टाळ होता का सगळा उपटून घेऊ राहिले. बघू आता आपण कोण उपटीत काय. तर कोरपडील बघा तुरळक एकच फुल असं मस्त आलेलं आहे. बबो कोणी इकडं काय करू राहिली इकडं रानामध्ये? घाटे, तुम्ही घाटे म्हणता का? आणि आम्ही तर टाळ म्हणतो बाई. दिशीच काय चाललं?
काही नाही. डान्स.
हो का? उपटावं लागताळ, उपटाव बरं. तुमच्या आज करामती लय चाललेलं आहे बरं का आज दिवसभर घरी तुम्ही तर. हा तो एवढं उपटावं लाग दुर्गानी,
हा.
एवढं
आम्ही बी
सगळ्या मिळून एवढं. अगं वाळेल वाळेल उपटावं लागत भाजायला. तुम्ही लय हिरवा उपटावला ग. तुम्हाला कोण पाठवलं?
दादूला.
दादून पाठवलं का? असं एवढा नसते घेत बाळांनो, त्यांना काय समजतं ते आदर्श शिकतं. असं ते पुढलं थोडं पिवळं पिवळं व्हायलं होतं ते घ्यायला पाहिजे होतं. हे बघ साई मागे 2-3 झाडं पिवळे ते बघ, म्हणजे जास्त हिरवा नाही, हिरवं पोक. अगं ते पिवळ्या वाणाचं घे दर्शिक. एवढं उपटावं लागता. चांगलं आहे का?
हा.
किती त्याला किती ते आलं? हां घाटे पाहू दिशू तुझ्या याला दिशूच्या याला बघू दे. हे असं आहे का?
नाही
काय याला बी का? हं दिव्याने पण चांगलं उपटवलं. साईबाबाचं किती की पाय साईच्या याला किती घाटी पाय.
बघतो बस झालं ना.
हां बस आहे की एवढा टाळ एवढ्याला.
हो.
तुम्ही किती जण आलेले आहे टाळ न्यायला?
चार चार नाही तीन चार. हा
4 जण आले आणि एवढा टाळ चालवला, लय होईन तो.
हा
बस झाला आता तुम्ही खाणार किती?
बरोबर.
काय इकडं कशाचं झाड आहे?
कवठाचं.
बाबा दिशाला दोन कवटं सापडले काय आज? हा दिशू, दोन लईच मोठं ले काय पिकेले का? दिशाला बघा आता दोन कवटं सापडले. आम्ही आलो पार वड्याच्या कडेला आलो. मस्त आहे का?
हा.
दोन कवटं सापडले आहे ना, मस्त आहे ना.
ते इथं उपटेल.
चला इकडं आहे उन्हाळ कांदा बघा, यश कांदे. कौट कसं खायचं दिशू?
साखर टाकून.
साखर? बाबो साखर टाकून कौट खाते का? कसं लागत मग?
भारी.
भारी लागत. बघा आता पोरांनी चालवलं हरभरा घरी. तर बघा आलोय रानात आम्ही. तर बागाची सेटिंग चालू आहे बघा. हा छोट्या छोट्या काही कळ्या झाल्या तयार, काही फुलात आहे आणि काही अशा हे बा अशा गळून जात्या, म्हणजे तिची सेटिंग नाही झाली. तर इथं बघा याची सेटिंग झालेली आहे, या कळीची बघ किती मस्त दिसते. आणि थोडंसं आलतो मिरच्या तोडून घ्यायच्या होत्या ना, तर मग आलतो आम्ही मिरच्या तोडायला. तर बघा निम्म्या बागाला आमच्या चांगली सेटिंग झाली आणि आता निम्म्याला कमी झालेली आहे. तर बघा इकडं बी चांगली मस्त झालेली आहे, म्हणजे फुलं अजून लागत आहे, काहीला निम्म्याला लागली, निम्म्याला नाही लागली अजून. आणि इकडं आपल्या बघा इकडं बघा काय आहे. आता आपण ही पेटी कशाची तुम्ही म्हणशाल, तर मी मागच्या एका ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये का इथं आम्ही मधमाशाची पेटी आणलेली आहे बघा. आणि आता मधमाशा गुंगुंग गुंगुंग करतात तर उडतात. आता दिसणार नाही आपल्याला ते, आता लांब आहे. आणि काही बघा पाणी पिता पिता त्याच्यात पडले. अगोदर असं वाटलं आम्हाला का बागाची सेटिंग कमी होईन म्हणून मग मधमाशाच्या पेट्या आणल्या आणि त्या मधमाशाचा बी फायदा होतो. आणि अगोदर पण चांगली सेटिंग झालेली होती. तर काही हे बघा खाली गळतात ना, हे बघा लाल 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 लाल. आणि इथं बघा अशी मस्त झालेले आहे. आणि हे बघा, हे कळीची सेटिंग झालेली बघा केवढी झाली कळी मस्त. आणि आता आपण त्या दिवशी पोरांचा रविवारच्या सुट्टीचा करामतीचा व्हिडिओ बघितला, तर त्या करामतीच्या व्हिडिओची ती करामत बघा किती छान त्यांची झालेली मुलांची. कारण की तिने काय केलं, तेवढं कोळपलं होतं ना, जेवढं ते खोंड आपलं जनावरांसाठी केलेलं होतं ते कोळपलं ना, तर मग चला बघू आपण किती वाढलं आणि किती नाही. मुलांनी कितकं मस्त कोळपून दिलं ना आणि त्याला पाणी दिलं, तर बघा हे कोंड केवढं केवढलं झालेलं आहे. त्या दिवशी नुसतं थोडं थोडं वाढलेलं होतं, तर आता बघा किती मस्त वाढलेलं आहे. आणि त्याला आहे ना पाणी पण दिलं तर त्याची उंची पण वाढली आणि त्यातलं गवत पण कमी झालं. मी तुम्हाला दाखवते आता. आणि त्याची हाईट बघा, बघा त्याची हाईट किती वाढली. त्या दिवशी एकदम छोटं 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 होतं, तर आता बघा किती मोठं झालं. जमिनीपासून त्याची हाईट बघा. त्या दिवशी असं दबत होतं कोळप्या पुढं, तर आज दबत नाही बघा. आणि त्याची उंची पण मस्त वाढली बरं का. आणि ह्या भुईदांडाने पाणी दिलं ना त्याला, तर बघा खोरं पण इथंच आमचं पावडं. गवत पण नाहीच झालं ना, तर सर एकदम चकचक दिसत्या बघा तुम्ही. तर कसा वाटला आमचा खोंडाचा व्हिडिओ? मुलांनी हरभरा आणलेलं हुळ्यासाठी. तर चला भेटू नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. चला बाय.